ते पण भारी. तो बा आता कोपऱ्यावर कसा आला वळतोय बघ.
तू उलटा फिरतोस रे, जरा असा राहा ना साईडला.
आतमध्ये तू तू तिकडे फिर ना. ओय तो बाहेर. हा, खेच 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 खेच.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता आपण दोन पाडे आहेत नवीन, तर जोताला आपल्याला उजू करायचे आहेत. तर आता आपण तिकडे उजू करायला चाललो आहोत. चला तर मग तिकडून जवळून पाहूया. हे बघा, आपल्याला हे दोन पाडे जोताला उजू करायचे. चार वर्षांची वासरं आहेत. पांढरा पाडा मस्ती करतोय, तर त्याला पुढे कासरा लावला आहे जेणेकरून त्याला वळण लागेल. उखळ केलेल्या मळीमध्ये आपण जोत बांधला आहे. शेजारच्यांनी हे पाडे राखण्याला आणले आहेत. हे पाडे दुसऱ्या गावातून जोताला बांधण्यासाठी आणले आहेत. दिवाळीपर्यंत राखून त्यांना परत द्यायचे आहेत, पण त्याआधी त्यांना उजू करायचे आहेत आणि त्यांच्या जीवावर शेती करायची आहे. फक्त बारा माळ्यांमध्ये भात शेती करायची आहे आणि हे उजू झाल्यावर बारा माळ्या आरामात नांगरू शकतात. तांबडा पाडा बरा चालतोय जोताला, पांढरा पाडा मस्ती करतोय थोडीशी, पण पांढरा पाडा मान वगैरे व वर करून जबरदस्त चालतोय. पांढरा पाडा किल्लारी वाटतोय व तांबडा पाडा दर्शी वाटतोय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. पण हे एक आहे की हे पाडे जोताला बसत नाही आहेत, मस्ती कमी करतायत. फक्त एकदा वळण लागलं की बरोबर जातील.
आता हा जोत पकडतो, त्यांनी हे पाडे आणले शेतीला. पाडे तसे थंड आहेत, मस्तीखोर वगैरे नाही आहेत. पांढरा पाडा टर्न मारताना मस्ती करतोय. उद्या किंवा परवा आमच्या जोताच्या मागून फिरवलं की येतील बरोबर सरळ, किंवा आमच्या दोन बैलांच्या गळ्यात एका एकाला बांधलं की उजू होतील. दोन्ही पाडे पहिल्यांदाच बांधले असल्याने त्यांना समजत नाही आहे कसं जायचं ते. बैलांच्या गळ्यात बांधल्यावर बरोबर लाईनीत येतील आणि बैलांच्या गळ्यात बांधल्यावर व्हिडिओ नक्की घेऊन येईन. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल.